खरा मानकरी तो आहे.
खरा मानकरी ते नाना सांगतायत. आणि मित्रांनो, हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक धीरज शेठ भांडवलकर आहेत.
नमस्कार.
हा त्यांचा दुसरा गुलाल आहे.
हो.
आज एक दिवसाचा गॅप देऊन काय सांगाल?
आनंद आहे भरपूर.
आज कुणा घेऊन आला होता?
बादलला.
मित्रांनो, बादल आणि लखनची सुंदर अशी गाडी पळाली.
हो, चांगली गाडी.
कितवा क्रमांक पटकवला फायनलमध्ये?
चौथा.
चौथा. काय बक्षीस काय चौथ्या क्रमांकाला?
एक तोळा आहे ना.
एक तोळा आहे. कसं वाटतंय, सोन्याचं मैदान होतं आणि सोन्याचे दागिने म्हणजे बक्षिसा स्वरूपात मिळाले आहेत, कसं वाटतंय?
हो. हो, नाही चांगले पैसे उलटे काय कुठे बी खर्चून जातात.
हां, पण दागिने एक आठवण.
हा, आठवण राहते.
बरं बरं, काय सांगाल, दत्तगुरूंचा खरंच आशीर्वाद मिळाला का?
आहे ना दत्तगुरूंचा.
त्या दिवशी म्हणाला होता तुम्ही आमच्या आयुष्याचं सोनं झालं आणि खरंच सोनं भेटलं का?
हो, सोनं भेटलं.
सोनं भेटलं, हा वेगळाच आनंद आहे.
हो.
बाकी आज गाडी कुणी चालवली?
आप्पा ड्रायव्हरने.
आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर यांनी गाडी चालवली आणि अतिशय सुंदर असं मैदान मित्रांनो झालेलं आहे संपन्न.
हो.
मैदानाच्या विषयी काय सांगाल, फाटीच्या विषयी?
नाही, चांगल्या होत्या फाट्या.
फाटी वगैरे सगळी चांगली होती.
हो.
बाकी आजचा आनंद कसा आहे?
आनंद भरपूर आहे, चांगली गाडी पळाली.
त्या दिवशी मिल्का शेठ एक नंबरचा मानकरी झाला नारायणपूरच्या मैदानामध्ये आणि आता बादल.
हो. एक नंबरचा. हो.
आणि उद्याचं कसं काय नियोजन आहे?
उद्या जायचं होतं पण जरा थोडं काम आहे ना, तर संग्रामला घेऊन जायचं होतं उद्या.
उद्या संग्रामला बोरला 11 तर 11ला आहे मैदान.
हो, 11 तारखेला पळायचं.
सांग मिल्का सगळीच सगळी टीम आहे काय?
हो, बादल आहे, मिल्क आहे 11ला. हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला आणि तुमचा अभिनय.
हो, धन्यवाद.
असा आनंद आहे आजचा. घरचा साज पळाला, चिमणे आणि शंभू, काय सांगाल त्याच्याविषयी?
हा. चांगली गाडी पळाली आज.
हां, आणि आज तुम्ही बक्षीस काय होतं एक नंबरला?
सोन्याचं हे होतं ना,
हां, काय होतं,
सोन्याचं नेकलेस म्हणते आमचं.
किती तोळ्याचं होतं काय?
अडीच अडीच.
अडीच.
2.5 तोळ्याचे सोन्याचे दागिन्याचे मानकरी ठरलाय. काय वाटतंय, कसं वाटतंय? आनंद आहे, आनंद झाला ना एकदम आनंद आहे आजचा.
आनंद झाला एकदम.
हो,
आणि मैदान कसं होतं पळायला?
मैदान चांगलं होतं.
सकाळी आल्यानंतरच अमित शेटनी सांगितलं की आज घरचीच गाडी पळवायची.
हा, घरचीच गाडी पळाली.
कधीपासून नियोजन केलं होतं या मैदानाचं?
कोरेगावचं मैदान झालं, त्याच्यानंतर बा झालं आपलं घरची गाडी हा मैदानाला पळू सोन्याची.
हां, आगामी नियोजन काय मैदानात कुठल्या कुठल्या दिसताल?
आता घराकडे जायचं, मग रिटर्न आल्यावर मग करू इकडे.
हां, तरी कधी कधी दिसताल कुठल्या मैदानात?
लवकरच दिसू चांगल्या मैदानात.
बरं बरं, नाशिकला जाणार आहे का परत इकडे येणार आहे?
नाही, आता घराकडे नाशिक.
घराकडे किती दिवस आराम?
तर 2, 4, 8 दिवस.
बरं बरं, राजाचं कसं काय नियोजन होतं आज?
राजाची चांगली गाडी पळाली. कडाला 5 नंबर केला.
5 नंबर केला.
हा,
बरं बरं, म्हणजे दोन गाड्या किती झाली बैल आज गुलालात? 4.
दोन्ही बैल फायनललाच.
दोन्ही म्हणजे 4 बैल गुलालात राहिले.
हा.
राजाचा पहिरेकरी कोण होता?
रैना.
रायना होता, तो पण राहिला गुलालात.
हा हा, चांगलं आहे.
आजचा आनंद कसा आहे? कंटिन्युअस तुम्ही गुलालामध्ये, काय फोन वगैरे येतात का नाही गावाकडनं?
नाही, आता सारखे फोन येतेच ना आता गावाकडे जायचं.
सगळे लावीला चालू राहते गावात.
शंभू आणि चिमण्या हे तिसरं मैदान आहे.
हा, चांगली
गाडी कशी पळते?
गाडी चांगली जुळून पळते.
गाडी पळते ते.
चांगली गाडी पळते ना?
हा,
बरं. गाडी चालवताना काय अंदाज येतो, वेग किती गाडीला?
चांगली गाडी पळते.
पण वेग किती? कासेगावच्या मैदानामध्ये लागलेला वेग, त्यानंतर आजचा वेग कसा वेगात?
आज पण चांगलं गाडी पळाली.
आजचा जास्त आहे.
हो.
उराटीला जास्त पळते कटनाच्या रानाला आणि काळ्या मातीत
हा, कोणत्या रानाला पळायची ती गाडी असं.
फक्त
कुठले पण
हा
एवढं आहे, ती गाडी खुल्ला निकाल म्हणजे लंब्या रानाला घेते. 1000 फूट पल्ला असला ते लय खुल्ला निकाल घेते.
घेते.
हे 800ला आणि 700ला थोडं जरा हे होतं मागं पुढं.
अमित शेट काय म्हणाले?
काही नाही म्हणे, आज काय एक नंबराची अपेक्षा आहे म्हणे, झाला.
बरं बरं, पूर्ण झाली त्यांची अपेक्षा.
हो.
आणि त्याच्याच जोडीला सोन्याचं दागिना असणारं हे तुमच्या म्हणजे तुम्ही जेव्हापासून शरीर क्षेत्रात हे पहिलंच मैदान आहे का?
हो हो,
पहिलं पहिलं
काय आनंद कसा आहे आजचा?
पहिलं मैदान आहे सोनं. चांगलं आहे.
आनंद म्हणजे आता हे लक्ष्मीला लय आनंद झाला याचा.
हा, घरच्या लक्ष्मी.
<laughs> हो.
आपलं तर आपण लय पैसे कमवले, पण बा त्यांना न्यायचं ती वस्तू.
हां, म्हणजे घरातल्या महिला वर्गाला खूप आनंद आहे वस्तू
हो हो,
हो.
न्यायची. आणि मला वाटतं मागं दोन मैदानापूर्वीच तुम्ही सांगितलं होतं की एक आमचं एक नियोजन आहे की ह्या मैदानात येईल, सोन्याच्या नेकलेसच्या मैदानात.
हो.
आणि त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की नेकलेस घरी घेऊन जायचं आहे, ते पूर्ण झाली का इच्छा?
हो. <laughs> हो.
पूर्ण झालं.
हा, झाली आज झाली.
मित्रांनो, नेकलेस घरी घेऊन जायची इच्छा पूर्ण झालेली आहे. चला, तुमचं अभिनंदन. आणि आगामी नियोजन काय, किती दिवस गावाकडे
आता 7, 8, 10 दिवस तरी.
हा.
आणि त्यानंतर परत येणार आहे?
हो.
हो, परत
बरं, चला, शुभेच्छा. आणि दुसरं म्हणजे मैदान कसं केलं आयोजकांनी?
मैदान चांगलं होतं आयोजक, एकदम रितसर मैदान झालं, काय अडचण.
आणि
रानाच्या हिशोबाने लय कष्ट घेतले त्यानं.
हो.
लय कष्ट
रान मैदान होयासारखं नव्हतं, पण तरी त्यानं रान
हा, पण ते ना मैदान चांगलं.
तयार केली फाटी चांगली,
हो
हो.
उत्तम तयार केली फाटी.
तयार केले.
चालतंय, धन्यवाद आणि अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
ऋषिकेश साळुंके, गादेवाडी.
गाव कुठलं? गादेवाडीचा ऋषिकेश साळुंके. मित्रांनो, ही सगळी त्यांची टीम आहे. काय नाव आहे तुमच्या ग्रुपला?
पॉवर पक्षा ग्रुप.
बरं बरं. आणि आज कोणती बैलजोडी आणली होती मैदानात?
आता विसापूरकरांचा पक्षा, हा, आणि गादेवाडीकरांचा पॉवर मारण.
विसापूरकरांचा पक्ष आणि गादेवाडीकरांचा पावर.
हा,
बरं, कसं काय नियोजन झालं होतं मग?
नियोजन ही आमची गाडी बरेच मैदान पडली या.
बर बर
आता ही चौथं मैदान आहे. चौथ्या मैदानात 3 मैदानं गुलालात आहे गाडी. वारुगडला, खातवडला आणि ह्याचं मैदान.
बरं. आणि आजचा आनंद कसा आहे दागिन्याचं सोन्या?
आजचा आनंद दागिनं बिगिनं नाही, सगळ्यात मोठा आनंद हे आहे की आमची जी गाडी गुलालात राहिली तो सगळ्यात मोठा आनंद आहे.
हां
एवढ्या मोठ्या गाड्यातनी आमची गाडी पडली.
हां
एवढ्या दिवस झालं की बाबा सगळेजण म्हणत होते की बाबा गाडी गुलालात राहिली पाहिजे, राहिली पाहिजे.
हां
बाहेर भटकलो पण कुठंच नाही, पण शेवटी गावचा साथ जुळला आणि गाडी फायनलला राहायला लागली.
हां. बरं बरं. आणि मैदानाचं काय सांगशील, आयोजकांनी कशा पद्धतीने मैदान केलं?
आयोजन चांगलं होतं, फाट्या वगैरे चांगल्या होत्या, सगळ्या चांगलं होतं.
हम्म
हा, पुढं जी अफवा पसरवली होती ती पण मला वाटतं चुकीची होती.
हम्म.
पुढं पण थांबायला काही एवढा त्रास नव्हता.
प्रत्यक्ष पाहणी केली गेली पाहिजे का?
हो, प्रत्यक्ष कसं आहे, बैलगाडी मालकांनी पाहणी केलीच पाहिजे.
हम्म.
बैलगाडीची जी फाटी असेल किंवा जे काही रान आहे त्याची पाहणी केलीच पाहिजे.
हां. आणि त्याच्या जोडीला आयोजकांनी पण अशा कुठं शंका, कुठं अफवा उठवल्या जात असतील तर त्याचं पण त्यांनी निरसन केलं पाहिजे वेळेत.
निरसन तर झालंच पाहिजे, पण शक्यतो बैलगाडी मालकाने त्याला बळी न पडता आपण स्वतः जाऊन त्या मैदानाची निगराणी करून त्या मैदानात पळायचं नाही पळायचं ह्याचा निर्णय घेतला पाहिजे.
हम्म. हम्म. बरं. आणि त्याचबरोबर दादा, आज चालक कोण होतं गाडीवर?
आज चालक खटावचे हिंदकेसरी सोन्या ड्रायव्हर खटाव.
सोन्या ड्रायव्हर खटावकर होते.
हा,
मित्रांनो, अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली. आगामी नियोजन कसं काय तुमचं
आगामी नियोजन आता हीच गाडी आमची कायम पळणार घरचा साज.
घरचा? का बरं, का कायम तोच पायरा का ठेवायचा?
आमची गाडी ही पळण्यामागचं रहस्य म्हणजे ही गाडी गटून पळते आमची.
हां.
आत्तापर्यंत आम्हाला ह्या गाडी जोडीनं कधी नाराज नाही केलं.
बर बर
टॉपच्या गाडीमध्ये पळले निमसोडला त्या दिवशी चांगल्या गाडीला पाक घाम फोडत आणला गाडीनं.
बर बर.
पण कसं आहे, शेवटी नशीब आपलं आपल्याला चकवा देतं एखाद्या ठिकाणी, ठीक आहे, चालतं तेवढं, पण ह्या गाडीला तोड नाही.
19-20 होतात या गाडीला तोड.
ही जी गाडी पळती त्या गाडीला होतं कुठं तोड नाही या भागात.
ही सगळी टीम तुमची का एवढी पोरं सगळी
तर ही आमची सगळी टीम आहे, तरी ही अर्धी आहे, निम्मी टीम तिकडे गावाला आमच्या कुस्त्या भरल्या ते यात्रा असल्या कारणानं गादेवाडीच्या, ती निम्मी टीम तिकडे आत्ता फायनल झाली गेली या.
कोणत्या ते तिकडे नियोजन? हां, ही सगळी टीम गादेवाडीची का?
नाही नाही, ही गादेवाडी, विसापूर गाववाडी, काय भांडेवाडीची आहेत पोरं सगळी, जवळपास 50-60 पोरं आहे ती.
बरं बरं. किती सगळे सगळे किती ग्रुपमध्ये पोरं? वा वा, चांगलं नियोजन असतंय, म्हणजे सगळी टीमनी वर्क करताय तुम्ही. चला, तुम्हाला शुभेच्छा, आगामी पुढील मैदानासाठी पण शुभेच्छा दादा.
हो हो हो, धन्यवाद धन्यवाद.
समाधान काय सांगशील, आज समाधान झालं का?
झालं झालं, समाधान झालं.
काय सांगशील, आज दागिन्याचं, सोन्याच्या दागिन्याचं मैदान होतं आणि त्यामध्ये एक नंबरचा मान पटकवलाय. किती तोळ्याचा दागिना भेटलाय?
2.5 तोळ्याचा
2.5 तोळ्याचा. काय भेटलंय?
नेकलेस आहे.
बरं, काय सांगशील, आज घरचीच गाडी पळाली, शंभू आणि हिंद केसरी चिमण्या, दोघं पण हिंद केसरी जोडी पळाली. ही तिसरी का चौथी वेळ पळायची?
ही तिसरी वेळ आहे.
बरं, आणि तिसऱ्या पहिल्यांदा कुठे पळाली?
पहिल्यांदा काझडला पळाली, तिथे 2 नंबर केला. परत काशीगावला पळाली हिंद केसरीला, तिथे 1 नंबर आणि आज विसापूरला 1 नंबर.
हां, ही जेव्हा जेव्हा जोडी एकत्र आली तेव्हा तेव्हा त्यांनी मैदानामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. एक नंबरच कायम मानकरी ठरलेले आहेत आणि कायम गुलालात राहिलेले. काय सांगशील त्याविषयी?
हो, चांगली पळती गाडी, स्टार्ट टू एंड चांगली, ड्रायव्हर पण आपला व्यवस्थित, इकडं तिकडं सरत नाही कोणावर, गाडी चांगली पळती.
हां, बरं. जाकीरबाई पण एक नंबर गाडी चालवते ना?
शाकीरभाई 1 नंबर.
आणि मैदान कसं होतं पळायला?
मैदान चांगलं होतं.
बरं, आता आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल शंभू?
आता शंभू 11 तारखेला
11 तारखेला कोणत्या मैदानात?
जायगावला दिस.
जायगावच्या मैदानामध्ये 11 तारखेला शंभू पळताना दिसणार आहे. चला, आजचा आनंद कसा आहे?
लय भारी आजचा आनंद आहे.
अमित शेठचा फोन, अमित शेठचा फोन वगैरे आलता का?
आम्ही शेठ मैदानात जायचे.
आलेत का मैदानात?
आलेत सकाळी.
बरं बरं, काय म्हणाले काय?
काय नाही, आपली चांगली आहे बैल पळाला, गाडी चांगली पळती.
बरं बरं, सकाळी लवकर आला होता तुम्ही.
हो, सकाळी लवकर आलो.
बरं, काय सांगाल अजून दादा, कसं काय मैदान झालं, जोडी कशी काय पळाली?
मैदान एक नंबर झालं, जोडी चांगली होती, घरचाच साज आहे सगळं.
चांगली. घरचा साज स्वतः तयार असल्यावर काय काळजीच नसते का हो दादा?
काहीच ते काळजीच नाही, टेन्शनच नाही.
आणि घरच्या साज ज्यावेळेस पळतो त्यावेळेस खरंच मनाला समाधान लागतं का?
एकदम समाधान जास्त होतं घरचं.
आणि त्यातल्या त्यात टॉपची जर जोडी असेल तर मग नादच नाही करायचा.
हो, आणि टॉपचेच जोडे आहे दोन्ही बी आपले, काय त्यात.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला आणि तुमचं अभिनंदन दादा.
हा, चला, thank you.
मित्रांनो, अमित शेठ भाडळे आहेत आपल्या समवेत. नमस्ते अमित दादा, काय सांगाल, आज घरचा साज पळाला, कसा आनंद आहे?
नमस्ते नमस्ते. एकदम खुशीत पहिलवान दिसतोय ना आमचा, लाल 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 झालेला माझा भाऊ.
भाऊ बरोबर, गुलाबी रंगात गुलालात हे झालाय, कायमच गुलालात या.
मग एकदम खुशीत, एकदम एकदम एक. हो हो, काय आता म्हणजे आहे.
एवढं मोठ्या रकमेची बैल खरेदी केल्यात, खरंच आनंद मिळतोय का एवढा?
हो, 100% मन मोकळेपणाने घेतलाय, मन मोकळेपणाने आनंद आहे आपल्याला.
हा हा, बरं बरं. आजचं मैदान कसं झालं?
एक नंबर झालं नियोजन, एक नंबर होतं.
हे तुमचं पहिलंच मैदान आहे का की सोन्याचं बक्षीस जिंकायचं?
हे पहिलंच मैदान भरलं आणि पहिलंच सोन्याचं मैदान, पहिलंच हे सोन्याचं बक्षीस आम्ही जिंकलेलं आहे.
किती तोळे तब्बल जिंकण्यात आले?
2.5 तोळे.
2.5 तोळे. एक वेगळाच आनंद आहे का रोख रकमेपेक्षा?
पैशापेक्षा आहे ना मेन आता अधिकच्या गावाजवळ एक नंबर केलेला आहे, तो खूप मोठा आनंद आहे.
हां हां
घरचा साथ पळून एक नंबर केला.
हां. आता आगामी नियोजन काय असेल, कुठल्या कुठल्या मैदानात दिसाल?
आगामी नियोजन आता 18 तारखेला माळशिरसमध्ये बैल दिसेल.
बरं, माळशिरसमध्ये दिसेल असं आगामी नियोजन करण्यात आलेलं आहे.
माळशिरस. हो,
बरं, चला, शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन पुन्हा एकदा अमित शेठ.
धन्यवाद. तुमचे साथ अशीच राहू द्या.
धन्यवाद. नमस्ते, काय सांगाल आज कशा पद्धतीनं पायरा करण्यात आला होता तेजा आणि दिवाण्याचा?
नमस्ते. ही अगोदर गाडी पळाली होती, पण हे पायरा ते चिकू शेठ, रवी पवार आणि अजय शेठ यांनी केला होता पायरा.
हां, परत नियोजन केलं की परत पळवायची गाडी?
परत नियोजन मग आम्हाला सांगितलंच नाही आज ही गाडी परत आणायची आहे म्हणून.
बरं बरं बरं.
आम्ही देवानाला फोन केला तर ती म्हणजे थांबा जरा, आम्हाला बी सांगितलं नाही.
थांबा जरा, का सांगितलं नाही तुम्हाला पण. आजचा आनंद कसं काय?
आनंद चांगला आपल्याला.
आज बक्षिसं पण खूप.
भागात तालुक्यातलं महत्त्वाचं मैदान होतं त्यामुळं, आणि सागर भाऊने आम्हाला आवर्जून बोलावलं होतं, त्याच्याबद्दल आनंद.
बर बर. आणि बक्षिसांच्या विषयी काय सांगाल? बक्षिसाची रचना कशी होती? सोन्याच्या दागिने देण्यात आल्यात, काय सांगाल त्याच्याविषयी?
अहो पैसे काय आता तुम्ही घरी नेल तर पैसे घरी जात नाही तो, पण अशा वस्तू घरी गेल्या बैलाची आठवण राहते ती.
हां,
आठवण मैदानाची बैलाची आठवण राहते ती.
आता काय बक्षीस मिळालं तुम्हाला?
आम्हाला चेन दोन भेटले,
2 चेन भेटले. किती एका चेनीचं वजन किती?
काय एवढं नाही, एक तोळा.
एक तोळा. एक एक तोळा म्हणजे 2 तोळे भेटलेले आहेत.
हा हो, आनंद हेच महत्त्वाचा आहे.
कसा आनंद आहे हा? बर बर. आणि
नाना, आज खऱ्या अर्थानं सेमीला तुमच्यावर म्हणजे घरातून बक्षीस आलं, तुमच्या बायकोचं बक्षीस म्हणजे 20,000चं बक्षीस होतं. मी तुम्हाला विचारलंही, पण काय सांगाल, म्हणजे वाईफनंच तुम्हाला बक्षीस पाठवले आज.
आनंद असतोच प्रत्येकाला. आता आज कसं आता घरी नुसता मी आता नेऊन बांधला की त्याला सगळं दूध पाणी सगळं ती करते, त्यामुळे आपल्याकडे काय नाही नसतं.
वहिनींनीच बक्षीस पाठवलं तुम्हाला, त्याचा काय आनंद? बरं बर.
त्यांचा आनंद आहे त्यांना.
तेजा आता चांगलं नाव करायला लागलं, कसं वाटतंय, समाधान वाटतंय का?
हा समाधान वाटते आता.
मध्यंतरी थोडंफार नियोजनात 19-20 होतं, पण मात्र आता पूर्ण रुटीनला लागलंय.
कसं आहे काही क्षेत्र असं आहे, हार जीत आहे, हार बी सण झाली पाहिजे आणि जीत बी सण झाली पाहिजे, तरी बैलगाडी क्षेत्र आहे.
बरोबर आहे. आणि त्याचाच
नाहीतर आज हारला की त्याच्यावर दोन ठोकं टाकायचं असलं त्याचा उपयोग नाही काय.
बरोबर.
आज ना आज ना म्हणत्या ते होते दिवस ह्यो प्रत्येकाचा, मोरेजी बोलतात दिवस ह्यो प्रत्येकाचा येतो, दिवस येतो.
हां, येतच.
हो,
आणि आजचा आनंद कसा आहे? भागातच मैदान आहे आणि फाटी कशी होती पळायला?
फाटी एक नंबर पळाय होती.
त्या ज्या पद्धतीने आयोजकांनी नियोजन केलं होतं, ज्या पद्धतीने आयोजकांनी बॅनरवरती बक्षीस दिली होती, त्या तुलनेत कुठेतरी आयोजकांच्या बोलण्यातनं जाणवलं की प्रतिसाद चांगल्या पद्धतीचा आणखीन मिळायला पाहिजे होता. त्याच्याविषयी काय सांगाल?
हे आता कसं झालं कुठे त्यांना चुकीची कोणी भूमिका दिली पुढे की रान खराब आहे काय, पण कोणालाही काय लागालागी झाली नाही व कुठल्या बैलाला नाही, काहीच कोणाला नाही.
हां हां.
मैदान एक नंबर झालं.
पण सगळे टॉपची बैल आज दाखल झाली होती, त्याविषयी काय?
गाडी थोडी जमली पण गाड्या सगळ्यात चांगल्या आल्या होत्या.
चर्चाही खूप झाली मैदानाची, आज प्रेक्षक बरंच होतं लाईव्हला.
हो हो,
त्यानंतर बक्षिसांचा वर्षाव पण झाला, त्या वर्षावर काय सांगाल? घरचं तर मिळालं, पण इतर बरेचसे तुमचे फॅन्स आहेत, त्यांनी पण खूप बक्षिसं दिली.
बक्षीस भरपूर भेटलं आपल्याला.
भरपूर.
नाना, आज फायनलला ज्यावेळी फेरा सुटला तेव्हा अक्षरशः गाडी सुपर फास्ट पळत होती, पण 19-20 होत राहतं, पण नाना अक्षरशः गाडी आज जोरात पळाली. काय सांगा गाडीबद्दल, आज काय सांगाल आजच्या?
गाडी पळायला चांगली, त्याचा काय विषय नाही. गाडी आपली कसं आहे, बैल आज मालकासाठीच पळाली ती नावासाठी, जनतेच्या नावासाठी सगळ्या.
हां,
त्याच्यामुळं प्रेक्षकांची बी आशा होती की बैलांनी गुलाल करावा या म्हणूनसाठी सगळ्याची इच्छा होती, त्यांनी बैलांनी सगळ्या.
गुलाब सकाळपासूनच आम्हाला दिवाणीवाल्यांनी सांगितलं की आज नानांच्या तेजाबरोबर आहे, तेव्हाच म्हणलं आज काहीतरी परत एकदा पुन्हा बघायला मिळतंय.
हो,
नाना, ह्या मागे सगळ्या तुमच्या टीमची मेहनत असते. आज तुमची सगळी टीम खुश आहे नाना, काय सांगाल आज सगळ्या टीमचा आनंद कसा असणार आहे, जल्लोष काय असणार आहे?
टीमचा सगळा जल्लोष आहे, काही सगळे त्यांच्या आशीर्वादाने बैल पाळते ती. परत धरून त्याचा.
नाना, मला सांगा एक की इथून मागं तुम्ही जी जी मैदानं खेळला त्यामध्ये रोख रकमेचं बक्षिसाचं स्वरूप होतं.
हो,
आता हे किती मैदान आहे तुमचं की ज्यामध्ये सोन्याचं दागिन्याचं बक्षीस पटकवलेलं आहे तुम्ही, हे पहिलंच एका मैदान काय?
हे पहिलंच मैदान आहे.
आणि एवढं मोठं म्हणजे एक तोळा म्हणजे आजच्या घडीला खूप मोठी किंमत आहे सध्याच्या मार्केटमध्ये, गोल्डची खूप किंमत आहे.
आता तुम्हाला सांगतो ते एक तोळा असू द्या, जरी अर्धा तोळा असला तरी ह्या चैनला जी म्हणजे किंमत आहे ती पैशाला किंमत नाही.
हां हां हां, पैशाला किंमत नाही. काय सांगाल, चैन दाखवा की प्रेक्षकांना आम्हाला.
जे काय आता त्याचा मान हे करायचं आहे, त्याला जे करायचं आहे जर घालची का त्या बैलाला
या या तुम्ही घाला की या.
तुम्ही नाना
एका नाही असे दोन्ही शिंगात येईल की. थांब 2 मिनिटं.
नानांचं मित्रांनो प्रेम पाहू शकता
प्रेम पाहू शकता तेजावरचं,
खरा मान करीत तो आहे.
तेजावरचं आपल्या. नक्कीच नाना
खरा मानकरी ते नाना सांगतायत. आणि मित्रांनो, हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच घडतंय असं की सोन्याची
पाहू शकता
ह्या
चैन स्वतःच्या ज्या बैलाने गुलाल मिळवून दिलाय त्याला त्यांनी ती घातलेली.
त्याला
आज सुंदर असा दिसतोय बघा ते सुवर्ण क्षण.
सुवर्ण क्षण आहे आज तेजासाठी, पण
हो
आणि नाना इकडे समोर बघा.
नानांना त्यांनी नाराज पण नाही केलं.
ठीक आहे, एक पुढे.
नाना, काय खरंच आनंद आजचा वेगळा आहे का?
हो, आनंद वेगळा आहे आजचा.
हां, आणि सोन्याचं म्हणजे सोनंच झालं त्याच्याकडनं तुमचं.
हो, त्याच्या कोण सोनंच झालं आपल्याला त्यानं, म्हणजे जसं आपल्याला हे करते ती माणसं आपल्याला पब्लिक ही की चाहता हे करते की बाबा नानाची गाडी पळाली का ना नाना, आज त्याच्यामुळं भरपूर पब्लिक जवळजवळ 17-18 हजार आज त्या सीमित त्याचा लाईव्ह चालू होतं त्यावेळेस पब्लिक बघत होते त्याची सीमित.
हां हां, बघत होतं सेमीसाठी.
हो,
आणि त्याने तुम्हाला नाराज पण केलं नाही, अक्षरशः सुंदर गाडी पळाली आज.
नाराज नाही केलं. हो हो
खऱ्या अर्थानं सुवर्ण क्षण आहे, घरचे पण खुश असणार तुमचे सगळे.
हो,
नक्कीच नाना.
आणि काय सांगाल त्या आजचा क्षणाविषयी काय सांगाल?
आजचा क्षण आनंदाचाच आहे.
आनंदाचं होते ना.
हो हो, किती किती 15-16 किलोमीटर आहे
आणि भागातलं मैदान आहे, किती किलोमीटर इथनं घर? 15-16 किलोमीटर. आता आगामी नियोजन काय तेजाचं?
तेच आता बघू जरा जरा लागले पायाला त्याच्या ह्याच्यावर त्याच्या.
किरकोळ दुखापत झाली.
हां,
बरं. आणि तरी कुठल्या मैदानात दिसेल रिकवर झाल्यानंतर? नाही कुठलं नियोजन करणार आहे?
एक 5-7 दिवसात दिसेल ते मैदानात, कारण त्याला म्हणजे पहिलेच लागलेलं होतं, पण हे तालुक्याचं मैदान गावातलं मैदान असल्यामुळे घेऊन आणलो त्याला.
5-6 दिवसात दिसेल. बरं. हां, बरं बरं.
नाना, आत्तापर्यंतची मैदान बघता तेजाची आणि आजचं मैदान बघता हा आनंद नक्कीच वेगळा वाटतोय का तुम्हाला?
हां हो, आनंद वेगळाच.
वेगळाच आनंद आहे मित्रांनो. आजची त्यांची सगळी टीम आहे ती पण लय खुश झाली, कारण की मित्रांनो आजचं बक्षीसच तसं होतं. आणि नानांवरती वर्षाव पण खूप झाला शुभेच्छांचा. फायनल पळून आलं.
ह्यात जरी अजून अजय शेठ असते तर अजून लय आनंद झाला असता. पण हा, पण आता दुकानला गेलेत ना विपीला, त्याच्यामुळे तर अजून लय त्यांनी धिंगाणा केला असता.
आज शेट असतं ते वेगळाच आनंद असतो. बरं, चालतंय. धन्यवाद नाना, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.